नमस्कार मित्रांनो, बघू शकता आज आपण अ, बोरुडे मामा यांच्या गोठ्यावर आलोय. मित्रांनो, या सर्व टोटल गाई आपल्याकडे आज स्टॉकसाठी उपलब्ध आहे आणि या संपूर्ण गाई आपल्या लोणी बाजारात विक्रीसाठी उपलब्ध येणार आहेत. आणि ह्या गायींची आज आपण डिटेल जाणून घेणार आहोत. आज आहे सोमवार आणि उद्यापासून लोणी बाजाराला ह्या संपूर्ण गायी जाणार आहेत. एकदम टॉप क्वालिटीच्या वीस ते पंचवीस लिटर दुधाची गॅरंटी असलेल्या गायी आपल्याकडे आज उपलब्ध आल्या आहेत. बोरुडे मामा आपल्या बरोबर आहेत. नमस्कार मामा.
नमस्कार.
अं, तर आम्हाला संपूर्ण काय करा, एकदा डिटेल द्या गायींची.
आता ही जी गाय आहे, ही आम्ही पहिल्या झोप्याला अठ्ठावीस लिटर पिळलेली.
हा हा किती म्हटले मामा?
अठ्ठावीस लिटर.
अठ्ठावीस लिटर पिळलेले. मित्रांनो, बघू शकता गायची क्वालिटी. तुम्ही खाली भांड बघा गायची, कास एकदम जबरदस्त.
एकदम शांत गाय आहे, एक बी गाय नाही मा- मारती नाही, काही नाही, प्युअर जाती उभीची.
दुसऱ्या वेताची गाय.
सहा हजार बच्चे आहे.
सहा जाते मित्रांनो, बघू शकता. एकदम क्वालिटी ना, क्वालिटी म्हणजे कुठंच नाही, एक्सक्यूज नाही क्वालिटी मध्ये गायची. अं, तुम्ही संपूर्ण जात बघू, एच एफ मध्ये आहे ना?
प्युअर.
प्युअर एच एफ मध्ये.
प्युअर
तर मामा, ही खरेदी कुठून केली आपण?
तरी आपण खेडेपाड्याहून केलेली आहे सगळे.
आपली इकडचीच गाई आहे?
आपले लोकल गाय आहे सगळे.
लोकल गाय. अं, वातावरणात काय अडचण वगैरे?
काही अडचण येणार नाही.
तर ह्या झोप्याला किती दुधाला चालत?
साधारण तीस लिटर दूध द्यायला पाहिजे तुम्ही.
तीस लिटर.
तीस लिटर.
मित्रांनो, बघू शकता तीस लिटरची बोली आहे गायची. गाय बघू शकता, सहा दात कारवड आहे, दुसऱ्यांदा आहे. गाई सगळ्या साईडने दाखव, मागून दाखव. चल, तर किंमत काय राहणार आहे आपली फायनल?
हिचे सांगायला दीड लाख रुपये सांगायला आहे.
दीड लाख रुपये सांगायला. हा हा शेतकऱ्यांसाठी कमी जास्त केलं जाईल मित्रांनो.
मागं पुढं करून यावर करून टाकू.
अं, तर सांगायला दीड लाख रुपये, पण तरी का अंदाजे फायनल किंमत काय होईल?
तरी एक दहा एक वीस अशा रेंजच्या आसपास भेटू शकतो.
ह्याच रेंज. बरं, बोली काय देणार याच्यात मग आपण?
सडमुक्की अंगपडीची गॅरंटी, फुल गॅरंटी राहणार शंभर टक्के.
गॅरंटी. अठ्ठावीस लिटर मागच्या झोप्याला पहिला रुपये आता तीस प्लस चालणार आहे मित्रांनो. आपण आता दुसरी गाय बघू शकतो.
ही बी दुसऱ्या झोपेची गाय, ही बी आठ दिवसाची कच्ची गाय.
मागून तुम्ही सगळ्या आठ दिवसाचे कच्चा आहे
हो, सगळे आठ दिवसाची कच्चे आहे.
मित्रांनो. खाली व्हायला टाइम आहे गाईला.
आठ दिवस टाइम आहे. मध्ये ही बी दुसऱ्यांदाच आहे.
दुसऱ्या वेताचीच आहे का?
दुसऱ्या वेतात सर्व आपल्याकडे गाय दुसऱ्या वेताचे.
संपूर्ण गाई ज्या आज डेअरी फार्मवरती उपलब्ध आहेत या सर्व निवडक गायी आहेत. म्हणजे अं, एकदम टॉप क्वालिटीच्या गायी घेऊन आणलेत. जे आपले दूध उत्पादक शेतकरी आहेत अं, त्यांच्यासाठी पंचवीस प्लस चालणाऱ्या गायी आहेत. सर्व गायी गोठ्यावरती आपले पंचवीस लिटर प्लस
वीसच्या पुढं पंचवीस सव्वीस लिटर दूध देणार आहे गाई आरामशीर, एकशे एक टक्का दूध देणार, पंचवीस सव्वीस लिटर दूध.
आरामशीर. तर हिची काय किंमत सांगितली आपण?
हिची सांगायला एक तीस आहे.
एक तीस आहे मित्रांनो, एक तीस किंमत आहे, पण याच्यात कमी जास्त होणार आहे.
हा, एक लाख तीस हजार.
ही किंमत आहे ना दहा वीस हजार जास्त सांगितली जाते, त्यानंतर व्यवहाराच्या जुळाजुळीत कमी जास्त होत राहते. असं काही नाही की ही फिक्स किंमत आहे बाबा याच किमतीला दिली जाणार आहे. किंमत नक्कीच कमी होणार आहे. गाईची तुम्ही एकदा क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटीची गाई आहे. मागून दाखव.
ही बी दुसऱ्या झोपेची गाय आहे, सहा लाखाची.
दुसऱ्या झोपेत
एक बी गाय अशी नाही, गाय एकदम शांत गाय आहे सगळ्या आपल्यावाल्या,
हात बीत घालून देतात, काय अडचण नाही. कुठलं असं काय नाही बा त्यांना सवय असली कोणी पिळलं तरी काय
एकदम गरीब गाय आहे. कुणी पिळाला लेकरं नेऊन बसा, त्याच्यात काय अडचण नाही. पाय उचलले तर गाय कॅन्सल करू शकतो आपण.
बघू शकता चार ठिकाणी चार सड आहेत एकदम व्यवस्थित. आणि गाईचं भांड बघू शकता, आठ दिवस कच्ची, अजून कासा लागल ना,
आणि आठ दिवस टाइम आहे तिला, सव्वीस लिटर दूध काढून घ्यायची शेवट.
सव्वीस लिटर पिळून घ्यायची मित्रांनो. गाईची क्वालिटी
पहिल्या झोक्याला चोवीसच्या आसपास काढलेलं आहे शेतकऱ्याने, आम्हाला गॅरंटी दिलेली, पण आपण सव्वीस लिटरची गॅरंटी देतो हिच्यावर.
हा हा हो सगळ्या गॅरंटेड गाई आहेत मित्रांनो, एकदम क्वालिटीच्या आहेत. तुम्ही बघू शकता आठ दिवस कच्ची. मामा यांना सिमेंट कोणते भरलेले आहेत? ह्याच क्वालिटीचे आहेत का
याच क्वालिटी
मित्रांनो? ह्याच क्वालिटीचे सिमेंट गाईंना भरलेले आहेत. म्हणजे एबीएसचं सिमेंटचे गाई खाली झाल्यानंतर कुठले असं वासरू वेगळ्या जातीचं नाही तर प्युअर एच एच एफचाच होणार आहे.
प्युअरचं प्युअर होणार एकदम.
सहाशे सहाशे रुपयाला इंजेक्शन भरलेले आहेत गाईला. तर पुढचं बघा, हे कितव्यांदा आहे?
हे बी दुसऱ्यांदा,
दुसऱ्यांदा आहे. हिला किती दिवस टाइम आहे अजून?
मला पंधरा दिवस टाईम आहे.
पंधरा दिवस टाइम आहे का?
हो,
मित्रांनो बघू शकता वस्तू म्हणजे वस्तू आहे.
पंधरा दिवस टाईम आहे.
प्रत्येक गाईला काहीच अडचण नाही पिळण्यासाठी, कुठेही न्या कशी न्या कोणी हात घाला.
कशी नाही कुठं बांधा, एकदम शांत गाई. ही बावीस लिटर दुधाची गॅरंटी हिच्यावाली.
बावीस लिटर दुधाची गॅरंटी.
हो,
किंमत सांगा मामा.
हिचे सांगायला एकवीस आहे, सहा जाते सगळ्या, सहा सहा जाती सगळे, सहा सहा जाती.
एकवीसशे. दाताला कशी? सहा दात. सहा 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 दाती. आता मी पहिल्यांदा आलोय गोठ्यावर, याच्यापूर्वी गोठ्यावर आलो नाही. आता मी हात घालतो, गाईने जर लात उचलली तर पाहू. बिनधास्त मध्ये मित्रांनो, कोणाला आरामशीर पिळून.
लहान लेकरांनी बसायचं काय पिळायला, काय अडचण येणार नाही.
आणि गाई जर पाहिलं तर एक नंबर क्वालिटीचे आहेत मामा,
प्युअर जाती गुतीचा माल आहे आपल्याकडे सगळा.
गॅरंटेड माल आहे. तर पुढची गाय पाहू. तर मामा ह्या गाईचं काय सांगितलं आपण एकंदरीत?
हिचे एक लाख चाळीस हजार तो सांगायला आहे, कमी जादा होईल.
हा
एक दहा, एक पंधरा, एक वीसच्या आसपास यावर होऊ शकतो.
दुधाचं काय दुधाचं काय नेमकं तिथं?
हिला सव्वीस पिळलेली पहिल्या झोक्याला.
सव्वीस लिटर.
हो,
मित्रांनो या संपूर्ण गाई लोणी बाजारात विक्रीसाठी उपल उद्या उपलब्ध राहणार आहेत. तुम्ही शांत गाई आहेत सर्व.
एकदम शांत गाई, सरळ पारुले अंतर थोडं बघून घ्या.
चारही ठिकाणी चार सड आहेत मित्रांनो, बघू शकता. आणि किती दिवस टाइम आहे?
हिला आठ दिवस टाईम आहे.
आठ दिवस टाइम आहे का मित्रांनो?
ही बी दुसऱ्या झोप्याची,
तुम्ही जाती गोतीची क्वालिटी तोंड पाहू शकता गाईचं. आणि कुठली गाय शिंगडी नाही आपल्याकडे, जे उपलब्ध आहेत या ओपन गोठ्यासाठी सुद्धा काय अडचण.
सगळं सगळी मोठी गाय, ओपन गोठ्यातली गाय.
ओपन गोठ्यातल्या गाय आहेत, मुक्त गोठ
हो, सगळे मोठमोठे शेतकऱ्याचे इथले गाय आहे.
मित्रांनो, मुक्त गोठ्यातल्या गाय आहेत या कारवडी मोठमोठ्या गोठ्यातल्या आहेत. आणि ह्या आपल्या डेअरी फार्मवरती विक्रीसाठी उपलब्ध आहेत. टोटल तुम्ही गायींची क्वालिटी पुन्हा एकदा मी बार बार म्हणतो बघा, एवढ्या मोठ्या मापाच्या गायी तुम्हाला जर लोणी बाजारात खरेदी करायची असतील आणि दूध वाढवायचं असेल तर मामा आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा एकदा.
माझं नाव रमेश बोरुडे, लोणी बाजार, त्र्याहत्तर पन्नास एकशे ब्याऐंशी चारशे पंचेचाळीस हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
हा ओके. आता पुढच्या काही माहिती.
चोवीस लिहिलेली गाय आहे पहिले झोपायला.
चोवीस लिटर पिळलेली मित्रांनो पाहू शकता.
चढ पारून अंतर फळ.
हो, गाईत तुम्हाला कुठलीही का मतलब नाही का अशी बाधा नाही गाईला, एकदम प्युअर.
गायीला काही अडचण आली तर आपण गाय रिप्लेसमेंट देणार.
हा,
चढ मुक्क निघला, अंग पडली गाय रिप्लेसमेंट राहणार, आपली बदलून राहणार.
बदलून राहणार आहे मित्रांनो. बघा, इथपर्यंत गॅरंटी दिली जाते गाई बदलूनची. तुम्ही गाईची क्वालिटी चेक करू शकता, एकदम नाथखोळा आणि जाती गोतीत प्युअर एच एच एफ गाई आहेत सगळ्या.
सगळ्या शांत गाय आपल्याकडे, एक मारती गाय नाही आहे. सगळ्या मोक मोकळ्या वढतल्या गाय आहेत.
हा, इथं काय सांगितलं मामा?
तिथे सांगायला एक तीस आहे.
एक लाख तीस हजार रुपये.
हा, एक पाच, एक दहा, एक पंधरा, एक वीसच्या आतमध्ये यावर होऊ शकतो.
याच्यात कमी जास्त मित्रांनो तुम्हाला सौद्याचा अंदाज पण दिला जातो, इथपर्यंत आपण व्यवहार जुळून घेऊ. अं, सांगणार सांगताय ती किंमत नाहीये. अं, बघू शकता ही गाईचा नाथ ही पण
ही बी पंधरा दिवस टाईम आहे.
पंधरा दिवस टाइम आहे अजून. आता कासाला लागायची.
आणि कच्ची चढ पारून अंतर बघा, टायर बावीस पिळलेली.
हो, झोळ आहे, झोळ आहे कासा. बावीस पिळलेली का? या झोपेत किती चालू?
या चोवीस कमी नाही काढेल गाय.
चोवीस ते सव्वीस लिटरच्या दरम्यान दूध काढणार आहे.
हो,
मित्रांनो, ह्या सर्व गाई गॅरंटेड आहेत आणि शेतकऱ्याकडून गोठ्यावर पिळून घेतल्यानंतरच आपण इकडे खरेदी केलं.
सगळ्या आपल्या गाया सात साडेसात आठ फुटाच्या गाय आहेत सगळ्या.
हो, हाईटला आणि तब्येतीला नादखोळा आहे.
हाईटला बी, लांब लचक बी, तब्येतीला बी नाच गाई आहे.
आणि तुम्ही सर्व गायींच्या ज्या खाली कास आहेत त्या जर पाय आठ आठ दिवस कच्च्या आणि गाईचं दूध वीस ते पंचवीस लिटर प्लसच्या गाय आहेत सगळ्या डेअरी फार्मवरती उपलब्ध. आता शेवटची गाय राहिली आपली, जनलेली आहे का?
ती जाणलेली. हो,
मित्रांनो बघू शकता खाली झाली ना, आता ही पिळलेली. अं, तर हिला खाली काय
तर वीस लिटर दूध काढलेलं तर तो बच्चा खाली आहे.
बच्चा आहे का खाली? काय झालंय मामा खाली?
गोर आहे.
आहे का? मित्रांनो क्वालिटी बघू शकता वासराची, जशी गाईची क्वालिटी तशीच वासराची क्वालिटी. आपण सिमेंट भरलेले आहेत गायींना, त्याच गॅरंटीवर गाई आपण
ही बी जाणलेली गाय आहे, पण पाय उचलत नाही, काय नाही, काय नाही, एकदम शांत गाई आहे.
शांत गाई आहे. तर माम
साडेसात आठ फुटाच्या गाय आहेत सगळ्या आपल्या.
हो, गायींची लेवल बघू शकता. मामा याची किंमत काय सांगितली खाली झालेली?
हिची किंमत एक दहा,
एकदा कमी जास्त होणार,
कमी जादा होणार, एक लाखाच्या आसपास तेव्हा होऊ शकतो.
एक लाखाच्या आसपास व्यवहार होऊ शकतो. मित्रांनो वीस प्लस चालणारी गाई. अं, दाताला किती?
सहा दात सगळ्या, सहा दात सगळ्या दुसऱ्या झोपेचे आहे.
सगळ्या सहा दात,
एक बी पहिलं नाही याच्यात आणि एक बी तिसऱ्यांदा नाही.
सगळ्या दुसऱ्या झोप्याच्या जेन्युन गाई आहेत मित्रांनो. गाई एकदम मोठ्या मापाच्या आहेत. तुम्ही पंजाब हरियाणा साईडला गेलं तर अशा गाय पाहायला भेटतात आपल्याला.
हो बरोबर.
त्याच लेवलच्या गाय आपल्या लोणी बाजारात विक्रीसाठी मामाकडे उपलब्ध आहेत. क्वालिटी नाही का कुठंच अशी जर तुम्हाला भेटली संपूर्ण लोणी बाजारात तर तुम्ही नक्कीच बघू शकता. आपल्या ह्याच दावणीवर भेटणार, मामांच्या दावणीवर उपलब्ध राहणार. तर मग पुन्हा एकदा आपल्याला नंबर सांगायचा.
त्र्याहत्तर पन्नास एकशे ब्याऐंशी चारशे पंचेचाळीस.
हम्म. तुम्ही गायींच्या कासा, गायींची हाईट बघू शकता, एकदम नादखोळा आहे.